नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या मंगळवार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उद्या ऑपरेशन करणार का? म्हणजे हा सध्या राजकारणात चर्चेचा विषय आहे. सभागृहात रमी खेळताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि विरोधकांना ते आयतं कोलीत मिळालं. रोहित पवारांनी हा व्हिडिओ व्हायरल केला. त्यानंतर कोकाटेंचा खुलासा आला की मी खेळलोच, मी खेळतच नाही, मला खेळताच येत नाही. पण नंतर रोहित पवारांनी आणखी दोन व्हिडिओ व्हायरल केले. त्यामुळे एकूणच कोकाटे अडचणीत आहेत. कोकाटे हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आहेत, नाशिक जिल्ह्याचे महत्वाचे नेते आहेत. आता पण या प्रकरणात ते प्रचंड अडचणीत आले आणि तेच नव्हे, त्यासोबत मंत्रिमंडळातले इतरही काही मंत्री आरोपाच्या घेरात घेऱ्यात आहेत. आता कोकाटे यांच्याबद्दल अजितदादांनी मागे सहा दिवसापूर्वी सांगितलं की बाबा मी सोमवार मंगळवारी माणिकरावांशी बोलून काय तो निर्णय करतो. आता अजितदादा काय निर्णय करणार? आज रात्री किंवा उद्या त्यांची बैठक भेट होऊ शकते. अजितदादा मोठं ऑपरेशन करणार का? केवळ रमी खेळला म्हणून एखाद्याला मंत्रिमंडळातून काढून टाकायचं हे पटते का? ही माणिकराव कोकाटे हे सुरुवातीपासून वादग्रस्त राहिलेले आहेत. त्यांना जेव्हा कृषी खातं देण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की ओसाड गावाची पाटीलकी या शब्दात त्यांनी कृषी खात्याचं वर्णन केलं होतं, ओसाड गावाची पाटीलकी. आता ही पाटीलकी ती सुद्धा कोकाटेंना सांभाळता आलेली दिसत नाही. कारण आता नंतर ताज त्यांचं ताजं स्टेटमेंट की बा सरकार भिकारी आहे. ते आता कोकाटे बोलायला मोकळे आहेत, मोकळे डाकळे बोलतात, बोल घेवडे आहेत, त्यांच्या बोलण्याचा अर्थ वेगळाच घेतला जातो आणि अपोजिशनवाले त्याचं भांडवल करतात. आता या रमी प्रकरणामुळे ते मामला चिघळलाय. त्यात विशेष म्हणजे छावा संघटनेने हा विषय गंभीरपणे घेतला आहे. छावा संघटना यात उतरल्यामुळे छावाचे नेते गायकवाड त्यांना मारहाण झाल्यामुळे अजितदादांना या प्रकरणात काहीतरी निर्णय करावा लागेल. अजितदादा अशा प्रकरणात निर्णय करताना निर्णय करू शकतील का? कारण मागे असाच विषय आहे, थोडाफार असाच विषय विषय आहे धनंजय मुंडे यांच्या संबंधात आला होता. धनंजय मुंडे बीडच्या जिल्ह्याच्या राजकारणात प्रचंड कंट्रोवर्शियल झाले होते आणि त्यांच्या राजीनाम्याची म्हणजे अप्रत्यक्ष मागणी विरोधकांनी आणि भाजपमधल्या लोकांनी सुद्धा लावून धरली होती. परंतु शेवटी निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करावा लागला. त्यामुळे अजितदादा आता या प्रकरणात शेवटी माणिकराव कोकाटे त्यांचे महत्वाचे साथीदार आहेत, मंत्री आहेत, नाशिक जिल्ह्याचं राजकारण आहे त्यात. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या तोंडावर आपल्याच मंत्र्याला, आपल्याच एका नेत्याला असं अपमानित करणं हा धोका अजितदादा पत्करतील का? समजा मंत्रिमंडळातून काढलं नाही, पण एक त्यांचं कोकाटेंचं खातं जरी बदललं तरी ती मोठी शिक्षा असेल. कारण कोकाटे हे ज्येष्ठ सिनियर आहेत, त्यातून एक वेगळा संदेश राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे. तो धोका अजितदादा घेतील का? म्हणजे अनेकांच्या मते, कारण केवळ इथे कोकाटेंनाच हात लावायचा नाही आहे, अनेक जण रांगेत आहेत. आणि खास करून शिंदे सेनेचे म्हणजे एकनाथराव शिंदे यांच्या शिंदे सेनेचे जवळपास तीन चार चार मंत्री हे टार्गेट आहेत अपो अपोजिशनचे. त्यात संजय गायकवाड, हेही वादग्रस्त बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे. संजय गायकवाड, संजय गायकवाड, संजय शिरसाट, यादी मोठी आहे, पण चार पाच चार पाच नेते तर रडारवर आहेत, म्हणजे निशाण्यावर आहेत अपोजिशनच्या. त्यात नवीन त्यात भर पडली योगेश कदम यांची. अपोजिशनने त्यांच्याकडे त्यांच्या बारचा प्रश्न तो लावून धरला आहे. पण म्हणजे म्हणजे अजितदादांनी मौन पाळलं आपल्या मंत्र्याबद्दल, परंतु एकनाथराव शिंदे एकदम अग्रेसिव्ह आहेत, आक्रमक आहेत. त्यांनी जाहीरपणे सांगितलं की योगेश तू चिंता करू नकोस, योगेश तू चिंता करू नकोस. त्यामुळे योगेश कदम यांना एक प्रकारचा अभय एकनाथ शिंदेने आधीच देऊन टाकलाय, कारण वादग्रस्त झाल्यामध्ये योगेश कदम यांची यादी आहे, यादीत नाव आहे. तर म्हणजे शेवटी काढायचं तर किती कोणाला काढायचं, काढायचं झालं म्हणजे फुटपट्टी लावून तर अर्ध म्हणजे सात आठ मंत्री घरी पाठवावं लागतील आणि तो मंत्रिमंडळात फार मोठा बदल असेल. आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, हे ग्रामीण भागातल्या निवडणुका आहेत. ते अशा वेळी मंत्र्यांना घरी बसवणं हे आपल्याला परवडेल का, हाही विषय. त्यामुळे अनेकांना असं वाटतं की माणिकराव कोकाटे यांना माफी दिली जाईल, काही होणार नाही. आता सभागृहात रमी खेळणं हा गुन्हा नाही आहे आणि त्यांनी तो ना कबूल केलेला नाही आहे. त्यांचं म्हणणं मी मी मला खेळताच येत नाही, तरी ते पाहत असतील तर मोबाईल सभागृहात पाहणं हा गुन्हा नाही. आणि त्यांच्यावर अजून म्हणजे सभागृहात जे प्रमुख आहेत त्यांच्या चौकशीत त्यांची चौकशी अजून झालेली नाही, पुढे काही आलेलं नाही. कर्नाटक विधानसभेत असाच प्रकार झाला होता, तेव्हा काही आमदार ते, ते आमदार तर सभागृहात फिल्म पाहताना पकडले गेले रंगेहात, पण त्यांना त्यांचं काही झालं नाही. हे तर फक्त रमी खेळत होते.
त्यामुळे केवळ रमी पाय खेळत होते म्हणून एवढी शिक्षा घरी बसवणं ही फार मोठी शिक्षा होईल, फाशीची शिक्षा दिल्यासारखंच होईल असं राजकारणातले अनेक जुने जाणते लोक म्हणतात. त्यामुळे उद्या परवा काही होणार नाही, माणिकरावांना माफी दिली जाईल. फारच प्रेशर आलं तर त्यांचं खातं बदललं जाईल. पण एकनाथराव शिंदे आपल्या मंत्र्यांना हात लावू देणार नाही. योगेश कदम यांना घाबरण्याची अजिबात गरज नाही. योगेश कदमच काय, संजय शिरसाट त्यांची तर मोठी प्रकरणं अपोजिशनने काढली आहेत. अंजली दमानिया ऍक्टिव्ह आहेत, ऍक्टिव्ह मोडवर आले आहेत अंजली दमानिया. शेवटी हे प्रकरण शेवटी कोणाला काढायचं आणि कोणाला ठेवायचं हा अधिकार मुख्यमंत्र्याला असतो. सध्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, ते तिन्ही पक्ष म्हणजे तो अधिकार आपल्या आपल्यालाच आहे अशा मानसिकतेत आहेत. ते आपल्या आपल्या मंत्र्याला हात लावू देत नाहीत. त्यामुळे म्हणजे धनंजय मुंडेच्या प्रकरणात ते दिसून आलंय. त्यामुळे आता मुख्यमंत्री यामध्ये यामध्ये काही विशेष करू शकतील असं वाटत नाही. ते सर्व ते म्हणतील असं अजितदादा म्हणतील तुम्ही निर्णय करा, मला सांगा. शेवटी कोणाकोणाला काढाल, पूर्ण काढायचं फुटपट्टी लावली तर मंत्रिमंडळ अर्ध रिकामं होईल. ती बदनामी, तो बट्टा म्हणजे देवेंद्र फडणवीस चांगलं काम करतायत वगैरे वगैरे, म्हणजे एकूण प्रतिमा बाहेर चांगली आहे. अशा पातळीवर त्यांचेच मंत्री जर घरी बस बसवले जात असतील तर तो एक वेगळा पॉलिटिकल मेसेज जाणार आहे पूर्ण देशात. तो धोका अजितदादा किंवा देवेंद्र फडणवीस पत्करतील का? त्यामुळे काय होईल उद्या, कोकाटे वाचतील की त्यांची दांडी उडेल? कॉमेंट करा. नमस्कार.